द्रौपदी वस्त्रहरण हा एक इतिहासातील काळा दिवस आहे. द्रौपदीचा अपमान महाभारतातील एक अध्याय. द्रौपदीचा अपमान हा महाभारताच्या कथा कथानकातील एक अत्यंत भावनिक आणि निर्णायक क्षण आहे. यामुळेच अखेर महायुद्ध घडले. या प्रसंगाचा केंद्रबिंदू कैरो कौरवसभा आहे. पांडव जुगारात आपली सर्व संपत्ती, रा राज्य, भावंड आणि शेवटी स्वतः द्रौपदीला पणाला लावतात. दुःखद गोष्ट म्हणजे युधिष्ठिराने द्रौपदीला जिंकून घेतले जाते. त्यानंतर द्रौपदीला दरबारात ओढून आणले जाते. तिचा अपमान करायला शूरवीर दुर्योधन आपल्या धाकट्या भावाला दुशासनाला आदेश देतो की तो अपमानाचे क्षण द्रौपदीला सभेत ज्यावेळेस ओढून आणले जाते त्यावेळेस ती रजस्वला अवस्थेत असते. दुशासन तिला वस्त्रहरण करण्याचा प्रयत्न करतो. भगवान श्रीकृष्ण तिच्या संरक्षणासाठी चमत्कार घडवतात आणि तिचं वस्त्र न संपणारं करतात. भीष्म, धृतराष्ट्र, द्रोण आदी श्रेष्ठ मंडळी गप्प राहतात. हेही या अपमानास जबाबदार ठरतात. द्रौपदीने शपथ घेतली की ती आपल्या केसात तेल फासत नाही जोपर्यंत दुशासनाला वध होत नाही. हा क्षण फक्त एका स्त्रीचा अपमान नव्हता, तर धर्म, न्याय, नातेसंबंध आणि समाजव्यवस्थेचाही अपमान होतो. द्रौपदीच्या आक्रोशाने पांडवांच्या प्रतिशोधाची ठिणगी पेटली आणि अखेर कुरुक्षेत्राचं युद्ध झालं. द्रौपदीचा अपमान आपल्या संस्कृतीतील स्त्री सन्मानाच्या महत्त्वाची आठवण करून देतो. तो केवळ एक ऐतिहासिक किंवा धार्मिक प्रसंग नाही, तर आजही स्त्रियावर होणाऱ्या अन्यायावर प्रकाश टाकतो. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन पौराणिक माहिती घेऊन मी येण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.